नमस्कार. झुंजार क्रांती सेना ही गेली मागच्या पाच वर्षामध्ये ग्रामीण भागामध्ये सक्रिय काम करते. खरं तर झुंजार क्रांती सेना गेली पाच वर्षामध्ये चार जिल्ह्यामध्ये सक्रिय आहे आणि ही संघटना अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध ज्वलंत चळवळ म्हणून काम करत असते. आणि हे काम करत असताना संघटनेने जेव्हा जेव्हा एखादा निर्णय घेत असेल त्या त्या ठिकाणी तो निकाल लागलेला आहे आणि निकाली लावल्याचं काम या संघटनेने केलेलं आहे. खरं तर आज संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी एवढीच विनंती करतो की आपण सात जानेवारीला वर्धापन दिन साजरा करतो आणि हा वर्धापन दिन आपला पाचवा आहे. हा वर्धापन दिन आपण पूर्ण तयारीने आणि थाटामाटात करणार आहोत. खरं तर नांदेड जिल्ह्याच्या सोळा तालुक्यामध्ये काही उर्वरित तालुके असे आहेत की ज्या ठिकाणी पदाधिकारी नियुक्त झालेले नव्हते, परंतु आज झुंजार क्रांती सेनेच्या उर्वरित सर्व, जसं की उमरी असेल, धर्माबाद असेल, अर्धापूर असेल, अशा ठिकाणी आम्ही तालुका अध्यक्ष देऊ लागलोय. आताच तालुका अध्यक्ष म्हणून उमरीचा माधव अशोकराव गायकवाड यांची आम्ही नियुक्ती करत आहोत. खरं तर नियुक्ती करत असताना ही नियुक्ती एवढ्यासाठी करतोय की संघटना त्या ठिकाणी मजबूतपणे उभं टाकावी आणि एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या पूर्ण कान्याकोपऱ्यात ही संघटना काम करणार आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जोमाचं आणि पूर्ण तयारीशी काम करायचं आहे. या ठिकाणी झुंजार क्रांती सेनेचा अध्यक्ष या नात्याने मी सर्वांना विनंती करतो. खरं तर संघटनेचे उपाध्यक्ष धनराज नावले असतील, आमच्या संघटनेचे सचिव गजानन चावरे असतील, संघटनेचे नांदेड दक्षिण जिल्हा अध्यक्ष आमचे संतोष पाटील शिंदे असतील, मराठवाडा अध्यक्ष आमचे आरिफ निमटेकर सर असतील. खरं तर सर्व कार्यकर्ते हे तळागाळातले कार्यकर्ते आहेत, काम चांगल्या जोमाने करत आहेत. आणि आताच आपली महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक झालेली आहे, त्याचा आपण निकाल बघलेला आहे. खरं तर आता सामाजिक क्षेत्रात सर्व कार्यकर्त्यांनी जोमाला लागायचे. निवडणूक झालेली आहे, पाच वर्ष आता काही आमदारकी येणार नाही, त्यामुळे सामाजिक क्षेत्रात आपण काम करावं. एखाद्या ठिकाणी आम्ही आता बऱ्याच ठिकाणी पाठिंबे दिलेत, काही ठिकाणी आमच्या झुंजार क्रांती सेनेच्या पाठिंब्यामुळं शिटाई बऱ्याचपैकी निवडून आले आहेत, काही ठिकाणी अपयशही आलेलं आहे. परंतु अपयश आल्यानंतर आमचे कार्यकर्ते जरी थकले असतील तर त्या कार्यकर्त्यांना पुन्हा जोमाला लागायचं आहे.
दोन मिनिट.
त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा आपण पूर्ण तयारीशी कामाला लागू. वर्धापन दिन खूप चांगल्या पद्धतीनं करायचं आहे. सर्वांना जाता जाता जे झुंजार, धन्यवाद.
नमस्कार, जय झुंजार. मी गजानन चावरे, झुंजार क्रांती सेना संस्थापक सचिव. झुंजार क्रांती सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, येणाऱ्या सात जानेवारीला आपल्या संघटनेचा वर्धापन दिन मोठ्या थाटामाटात संपन्न होणार आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या भागातील सर्व कार्यकर्त्याचे नाव सर्व गो गोष्टी करून येणाऱ्या सात जानेवारीला मोठा संपन्न कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्व कार्यकर्त्यांनी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती.